नमस्कार. सत्याने देविकाला चांगलंच अडकवलेलं असतं. सत्या सुजित कुमार समोर सगळ्यांना म्हणतो, खरं सांगायचं तर या निरूपाने सत्तर लाख रुपये तुझ्याकडून घेतले, बरोबर? पण आता काय करणार? अरे तुला माहिती तरी आहे का, या सांगलीमध्ये या निरूपाचं पार्लर आहे, निरूपा ब्युटी पार्लर म्हणून, आणि तिच्या सुनेचंच आहे. खरं सांगायचं तर तुला काळजी करायची गरजच नाही सुजित कुमार, आता तुला महिन्याचे हप्ते मिळणार. अरे ही देविका चांगलं कमावते म्हटल्यावरती ही देविका देणार ना हप्ते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो हो देविका देणार. तेव्हा मात्र देविकाचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. त्यावेळेला तर पंकज हादरलेलाच असतो. तेवढ्यात सत्यजित देविकाच्या जवळ जातो आणि देविकाला म्हणतो, काय देविका देशील ना? अगं हप्ते तर द्यावेच लागणार, नाही तर एक फोन कर, तुझा तो फॉरेनला बाप बसलाय ना त्याला बोलवून घे, नाहीतर त्याला म्हणावं या सुजित कुमारच्या अकाउंटला सत्तर लाख रुपये. हे ऐकून निरूपाला खूपच आनंद होतो. निरूपा बोलते, बरं झालं बरं झालं या पनवतीनेच हिच्याजवळ पैसे मागितले ते. खरं तर हिच्याजवळ पैसे कसे मागायचे तेच मला कळत नव्हतं. तेवढ्यात लगेच देविका बोलते, सत्या काही काय बोलतोस? अरे मी डॅडना फोन कसा काय करू शकते? मी जर का त्यांना फोन केला आणि पैसे मागितले तर ते काय म्हणतील की हिच्या घरावरती आलेलं संकट ही मला सगळं काही सहन करायला सांगते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं असं काय बोलतेस, आपली लेक सुखात नाही आणि बापाकडे जर का एवढा पैसा आहे तर बाप देणारच ना. अगं तुझ्या तर या सासूने तुला पैशासाठीच केलं, एवढं सुद्धा तुला कळत नाही का? तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, सत्या तू बोलतोयस ना ते अगदी मला पटतंय, काहीही चुकीचं नाही त्यात. आणि खरं सांगायचं तर देविका तू तुझ्या वडिलांना फोन कर आणि पैसे मागवूनच घे. देविका जे काही सत्यजित बोलतोय ना ते अगदी योग्य आहे. खरं सांगायचं तर देविका तू जर का पैसे मागितलेस तर तुझा या घरातील मानसुद्धा मोठा होईल. तेव्हा मात्र देविका स्वतःशीच बोलते, कसला मान आणि कसलं काय, माझा बाप तर फॉरेनला पाहिजे सत्तर लाख रुपये मागवायला, कुठून मागू मी सत्तर लाख रुपये मलाच कळत नाही. मी तर आता शांत बसू शकत नाही. तेवढ्यात आजी बोलते, देविका अगं काय झालं, अगं बोल ना गं. निरूपा अगं अशी कशी सून आणलीस तू, तुझ्या घरावरती एवढं मोठं संकट आलंय तरीसुद्धा ती काहीच करायला तयार नाही. देविका अगं जरा विचार कर, तू जर का पैसे the less तर बरं होतील. तेव्हा मात्र देविका बोलते, पैसे कसे देऊ मी पैसे? तेव्हा मात्र निरूपा खूपच हादरते. निरूपा बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? पैसे कसे देऊ म्हणजे? पैसे तर तुला द्यावेच लागणार. तेवढ्यात मात्र सत्या बोलतो, एक एक मिनिट, अरे तुम्ही कोणाकडे पैसे मागताय? हिच्याकडे. हिच्याकडे पैसे वगैरे मागू नका, कारण मुळात हिच्याकडे पैसे द्यायला त्या गोष्टीच नाही आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, उगाच काही बोलू नकोस, माझी सून देविका पैसे मागणार म्हणजे मागणारच आणि याची मला खात्री आहे.
तू उगाच काहीही सांगतोस, कळतंय का? खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. देविका अगं बोल ना गं स्वतःच्या तोंडाने की तू पैसे द्यायला तयार आहेस. तेव्हा मात्र देविका स्वतःशीच बोलते, कसे देऊ मी पैसे? तेवढ्यात मात्र सत्या हसायला लागतो आणि म्हणतो, निरूपा निरूपा, अगं तुला वाटतं ना तू जेवढी हुशार आहेस तेवढी तू हुशार नाहीस निरूपा. कारण तुला माहिती आहे का, तुझ्या या सुनेनं तुला पक्क बावळट बनवलंय. तुला कळतच नाहीये कशी वागतेस ती तू. अगं निरूपा, तुला असं वाटायचं की तू माझ्या बायकोला छळलंस म्हणजे जग जिंकलंस, पण या या निरूपा निरूपा तुला माहिती आहे का, या देविकाने तर तुला तिच्या तालावर नाचवलंय खोटं नाटं सांगून. अगं काही नाही हिच्याकडे. खरं सांगायचं तर जरा विचार कर. अगं हिचा बाप फॉ फॉरेनला वगैरे कुठेही नाही. तुला जर काही गोष्ट कळत नसेल ना तर या देविकाला विचार. ही देविकाच तुला सांगेल. काय देविका, बरोबर ना? तुझा बाप फॉरेनला आहे का? तेव्हा मात्र देविका ओशाळते आणि शेवटी सावरत बोलते, असं काय बोलतोयस? माझा बाप तर फॉरेनलाच आहे. उगाच काहीही बोलू नकोस. आणि तसंही सत्या, उगाच माझ्यावरती कसलेच आरोप करू नकोस. तेव्हा मात्र सत्या बोलतो, अच्छा म्हणजे तुझा बाप फॉरेनला आहे तर बरं बरं झालं तू सांगितलंस ते. आता एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुला सत्य सांगावंच लागेल देविका, कारण सत्य तर मला कळून चुकलंय. खरं सांगायचं तर देविका, एक नंबरची खोटारडी आहेस तू आणि तुझ्यावरती तर कोणीही विश्वास ठेवू शकत नाही. आणि राहिला प्रश्न विश्वासाचाच, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला आता कोणीच वाचवणार नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग येतो. त्याच वेळेला लगेच निरूपा देविकाला विचारते, देविका खरं खरं सांग, तुझा बाप खरोखर खरोखर फॉरेनला आहे की नाही? देविका, तू श्रीमंत घरची मुलगी आहेस ना? तेव्हा लगेच देविका काहीच बोलत नसते. हे ऐकून चांगलाच धक्का निरूपाला बसतो आणि निरूपा मोठ्याने बोलते, काय चाललंय? मला तर मुळात तुमचं वागणंच कळत नाहीये. प्लीज असं वागू नका. खरं सांगायचं तर मला कळतंय तुम्हाला सर्व गोष्टींचा त्रास होतोय, पण माझा बाप खरोखर फॉरेनला आहे. तेव्हा मात्र पंकज बोलतो, मला माहिती होतं देविका कधीच खोटं बोलणार नाही. तेव्हा मात्र सत्या बोलतो, हो का? तुझा तुझ्या बबडीवरती विश्वास असणारच, मी नाही म्हणत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझ्या या बबडीचं सत्यच तुला माहिती नाही अजून. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो काय चाललंय तुमचं? त्यावेळेला लगेच सत्यजित म्हणतो, धूमकेतू तुला माहिती तरी आहे का? अगं या बबडीचा बाप फॉरेनला वगैरे काही नाही, मुळात हिची परिस्थितीच नाही आहे तेवढी.
ही खूपच गरीब घराण्यातली आहे. हे ऐकताच निरूपाच्या पायाखालची जमीन सरकते. त्यावेळेला लगेच मोठ्याने देविका बोलते, सत्या जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, आवाज खाली आवाज खाली. त्यावेळेला मीरा बोलते, खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही सावरू शकत नाही. निरूपा, तू निरूपाला फसवलंस. आजपर्यंत ही निरूपा कोणालाही फसलेली नाही, पण आज तुझ्यामुळे देविका फसणार आहे. देविका, तू असं कसं काय वागलीस मला सांग, का माझा एवढा मोठा विश्वासघात केलास? तेव्हा लगेच देविका म्हणते, आई आई प्लीज असा विचारसुद्धा करू नका. आई, मी काहीच केलेलं नाही, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा सत्यजित बोलतो, निरूपा माझ्याकडे पुरावे आहेत तुझी ही सून खोटं बोलत असल्याचे. खरं सांगायचं तर हिचा बाप नाहीये फॉरेनला वगैरे, ही खोटं बोलली आपल्याशी. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, तरी मला वाटायचं ही प्रत्येक वेळेला तिच्या आईवडिलांपासून लांब का राहते, एकदाही तिचे आई वडील आपल्याला भेटायला येत नाही. खरं तर मला याच गोष्टीचा त्रास व्हायचा, पण विचारायचं तरी कोणत्या तोंडाने, कारण सासूबाई तर स्वतःहून कधीच विचारायच्या नाहीत, त्या प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायच्या. आणि आता तर मला खूपच काळजी वाटायला लागले, असं वाटायला लागलंय की नाही आता काहीतरी केलं पाहिजे, पण या गोष्टी मात्र आता नक्कीच. खरं सांगायचं तर आता या विषयावर मला बोलायचं नाही म्हणजे नाही, हा विषय इथे थांबला पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हा मात्र निरूपा हादरते. निरूपा स्वतःशीच बोलते, या देविकाने मला फसवलं ना, आता तिची मी वाट लावणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका स्वतःचं सत्य सर्वांना सांगू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.